वेळ झाला, वेळ आहे. किती वेळ
मॅप चालू आहे त्यांच्याच.
झालाय ना?
विदर्भातील पहिल्या टप्प्याच्या मतदानाला सुरुवात झालेली आहे. मात्र या महायुतीचे उमेदवार आहे राजू पारवे जे आहेत या ठिकाणाहून मतदान करायला गेलेले आहे.
Sir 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 कोणते भाऊ सर तुम्ही
आपण पाहू शकतो या ठिकाणी मतदान केंद्रावर ते आलेले सहपरिवार गेलेले या ठिकाणी मतदान करायला गेलेले आहे.
यार सर काम 2 मिनिटं यार.
आपण या ठिकाणी जे दिसतंय त्या ठिकाणी सुरुवातीला नाव या ठिकाणी शोधलं जातं, त्यानंतर प्रक्रिया जी आहे ती राबवली जाते आणि त्यानंतरच मतदानाला सुरुवात होते आणि मतदान पूर्ण होते. आपण हे थेट दृश्य जी 24 तासच्या प्रेक्षकांसाठी आपण पाहू शकतो की महायुतीचे उमेदवार जे आहे रामटेकचे ते या ठिकाणी आलेले आहे.
हा सर,
मतदानाला एक जे आहे ते सुरुवात झालेली आहे.
78 आधार आहे
मात्र 10 मिनिट या ठिकाणी मतदान केंद्रावर मतदान प्रक्रियेला थोडासा उशीर झाला आणि नेमकं काय झालं ते जरी अद्याप पुढे आलेलं नाही.
हो, देतो. 7824.
मात्र असं सांगितलं गेलं की मशीनमध्ये काहीतरी तांत्रिक बिघाड जो आहे तो झाला असल्याची माहिती सध्या सांगितली जात आहे. एकंदरीत दृश्य बघितलं तर सहपरिवार जे आहे ते या ठिकाणी पारवे कुटुंब या ठिकाणी मतदान करायला आलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो हे संपूर्ण दृश्य या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते आहे. हे संपूर्ण दृश्य या ठिकाणी पाहू शकतो. हे संपूर्ण परिवार सहकुटुंब या ठिकाणी आलेले आहे. मतदान जे आहे मतदानाला सुरुवात झालेली आहे. काही वेळापूर्वी ते मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलेलं होतं आणि या ठिकाणचे हे पहिले मतदार आहेत जे या ठिकाणी मतदान करत आहे.
सुषमा राजूजी पारवे. 551.
आणि या पंडित नेहरू ही शाळा आहे, परसोडी हा परिसर आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो हे संपूर्ण मतदान सुरू आहे. आणि एकंदरीत जर चित्र बघितलं तर सहपरिवार या ठिकाणी आलेले आहे.
हा, चालू झालं मॅडम.
हे दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो हे संपूर्ण कुटुंब आणि स्वतः महायुतीचे उमेदवार आहे राजू पारवे या ठिकाणी मतदान करत आहे.
वोटिंग, हो, वोटिंग सुरू झालं.
ते दृश्य दाखवण्याचा प्रयत्न जी 24 तासच्या प्रेक्षकांसाठी आपण पाहू शकतो.
नाही, ते बाहेर.
या ठिकाणी राजू पारवे जे आहेत ते या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आहे, मतदान करीत आहे. आपण दृश्य जर बघितलं तर सहकुटुंब ते देखील आहे आणि जी 24 तासची टीम या ठिकाणी आहे. एकंदरीत चित्र बघितलं तर या ठिकाणी आपण पाहू शकतो सकाळपासूनच या ठिकाणी मतदान केंद्रावर जे आहे ते मोठी रांग लागलेली बघायला मिळते. एकंदरीत विचार केला तर विदर्भाचं पारा जो आहे तो जवळपास 40 ते 43च्या घरात असतो.
नाही, ते नंबर लिहून द्या ना तोपर्यंत.
त्यामुळे उन्हीचं तापमान मोठ्या प्रमाणात असते आणि त्या तापमानामुळे कदाचित पहिल्या टप्प्यात आणि सकाळच्या सुमारास मोठ्या प्रमाणात मतदान व्हावं यासाठी प्रशासनाने देखील जय्यत तयारी जी आहे ते तयारी केलेली आहे.
झालं.
तशा पद्धतीचा या ठिकाणी दाखवत आहे.
551 606.
माझ्या रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्रातील सर्व जनतेला आवाहन करतो की मतदानाचा आपला अधिकार, आज आपला सगळीकडे उत्साहाचं वातावरण, सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदान करावं आणि पहिल्या फेजमध्ये जास्तीत जास्त मतदान करावं, कारण उन्हाचा तडाखा आहे म्हणून सुरुवातीपासूनच खूप जास्ती संख्येने मतदान करावं एवढं सगळ्यांना आवाहन करतो.